सिंहस्थ कुंभमेळा 2027च्या तयारीच्या अनुषंगाने नाशिक शहरातील द्वारका सर्कल येथे पुणे दिशेने अंडरपासचं बांधकाम सुरू करण्यात येत आहे. द्वारका सर्कल हा शहरातील प्रमुख वाहतूक केंद्र असून येथे 4 मुख्य व 7 उपरस्ते एकत्र येतात. बांधकाम काळात नागरिकांच्या सुरक्षिततेसह सुरळीत वाहतूक व्यवस्था राखण्यासाठी वाहतूक वळविण्याचा निर्णय लागू करण्यात आलाय. दिनांक 30 जानेवारी 2026 ते 29 एप्रिल 2026 दरम्यान प्रायोगिक तत्वावर द्वारका चौकातून जड वाहने, खासगी बस, एसटी बस व सिटीलिंक बस यांची वाहतूक पूर्णतः बंद राहणार आहे. आवश्यकता भासल्यास या कालावधीत बदल किंवा वाढ करण्याचा अधिकार प्रशासनाकडे राखीव राहील. नाशिकहून मुंबईकडे जाणाऱ्या जड वाहनांसाठी रात्री 10 ते सकाळी 8 या वेळेत सिन्नर फाटा, दत्त मंदिर signal, fame signal, Ravishankar road, Wadalgaon Pathardi Phata, NH 3 या महामार्गाने निश्चित मार्ग काढण्यात आलेला आहे. एसटी बससाठी विशेष वाहतूक वळवणमध्ये नाशिक रोड, मुंबई, पुणे, नाशिक, त्र्यंबकेश्वर महामार्गावरील एसटी बससाठी स्वतंत्र वळवण मार्ग निश्चित करण्यात आलाय. निमाणी बस स्थानकातून धुळे, मालेगाव, गुजरात, दिंडोरी, पेठ, वणी, कळवण, सुरगाणा आदी मार्गावरील बससेवा पूर्ववत सुरू राहील. मात्र पुणे व मुंबई दिशेने जाणाऱ्या एसटी बससाठी विशेष डायव्हर्जन लागू राहणार आहे. शालिमार नाशिक रोड मार्गावरील सिटीलिंक बस सेवा वळविण्यात आली असून सर्व सिटीलिंक बसचे संचलन तपोवन सिटीलिंक बस टर्मिनल येथून करण्यात येईल. तसेच पुणे मुंबई ते पुणे ते त्र्यंबकेश्वर, मुंबई नाका ते नाशिक रोड तसेच नाशिक रोड ते पंचवटीकडे जाणाऱ्या हलक्या वाहनांनी द्वारका चौक टाळून निश्चित केलेल्या पर्यायी मार्गाचा वापर करावा असे सांगण्यात आले. तसेच काठे गल्ली signal, Wadala Naka fame signal, tractor house, Sarda circle तसेच मुंबई व धुळे बाजूच्या डाऊन रॅम्पवर उंची मर्यादा बॅरियर बसवण्यात आलाय. डायव्हर्जन आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध मोटार वाहन कायदा 1988 मधील कलम 119/177, 122/177, 207 अन्वये कठोर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे, पर्यायी मार्गाचा वापर करावा व वाहतूक पोलिसांच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन यावेळी अतिरिक्त पोलीस उपायुक्त मुख्यालय वाहतूक नाशिक शहर यांच्या वतीने करण्यात आले. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.